सध्या पाऊस जोरदार चालू आहे, आता जरा कमी आहे. 2-3 दिवस इतका पाऊस की एक थेंब सेकंदही कमी नव्हता आणि सगळीकडे पूर आला आहे, त्यामुळं संपर्क भरपूर गावांचा तुटला आहे. तर आज श्रावण 2-3 दिवसात आता संपेल आणि आता आम्ही श्रावण महिन्यातली पूजा आहे, तर सत्यनारायण पूजा असते आणि महाप्रसाद असतो पूर्ण, म्हणजे गावाला जेवण असतं, संध्याकाळचं असतं एक टायमाला. तर तिचीच आम्हाला आता तयारी करायची जेवणाची वगैरे, भाज्या वगैरे कटिंग करून द्यायची आहेत. आम्ही काय आचारी बाहेरून सांगत नाही, गावातलीच लोकं वगैरे करतात. तर त्याचाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे गाव म्हटलं की सगळं कसं मिळून मिसळून करतात, तसं शहरामध्ये बघायला भेटत नाही जास्त. आचार्य वगैरे सांगतात आणि जिंदाबाद. तर तोच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. गावी बाहेर कुठेतरी जेवण करायचं म्हटलं की पहिली तिची चुलीची पूजा करून घेतात, नारळ वगैरे वाढवून.
ठीक आहे.
हा आहे मंदिराच्या समोरचा आमचा निसर्ग, हिरवागार मस्तपैकी असा. हे आमचं दत्त मंदिर, ग्रंथ. फरशी पुसली आहे, पण पावसाचं बाहेर चालूच आहे चिरीम चिरीम चिरीम, त्यामुळं सुकना झाले. जेवण इथं बाजूलाच घर आहे रोहितचं, तिथं आता राहत नाही ती, तिथं बनवायला चालू आहे. हा भाजीपाला आहे इथं, जास्त काय नाही, म्हणजे गाव जेवण एवढंच आणलं, बाकी काय जास्त नाही आणलेलं आहे. बटाटो आणि फ्लॉवर आणि शेंगा आहेत.
ठीक आहे.
पण अरे वर्षाची सुट्टी आहे. बघूया, ते लांबून फिरायला लागते. बघूया, चांगला आहे काय? एवढं पाणी एवढा
अरे थांब, ते प्यायला बघते सगळं पाणी. इल्यासारखा नाराज असला ना.
कांदा एवढा तिखट आहे, सगळं गेलं सगळं.
ये धुवाय पाहिजे.
हे करा सांगितलं व्हिडिओ आता समजणार नाही ना कुठनं पडतंय ठेमकं कळच.
हाय भोपळी जावेल, ह्या पानाची भाजी करतात, भाजी भारी होते हिची. आणि हे मंदिर आहे आणि मंदिराच्या सिमेंटमध्ये उगलंय. कसलं आहे माहिती आहे? हे गोडी कारली, रान कारली म्हणजे करटुलं बोलतात ना, त्याचा वेल उगला आहे इथे. पण इथं कोण राखीत नाहीत कारली, सगळी इथंच असतात पडलेली.
शिवरायांनी पाहिले असता दगडासंबंधी शिवाजींनी विचार केला तेव्हा गणेशनाथ म्हणाले.
रस्त्यावर पाय.
तिकडनं इकडं इकडं बोंबलत 8 दिवस.
हा? काय?
मला एक 4 रुपये.
चा.
भगवान म्हणाले, तुझे म्हणणे खरे हो. पूर्ण करा. त्यांच्या ढोरागुराला, मुला माणसाला सुख शांती द्या.
धामणाई देवी मंदिर आलं धामणवाडीत, पण जाणं तिकडे पॉसिबल नाही म्हणून इथूनच द्यायचं आहे. आणि इकडे डोंगरागडाला बसू देव.
भक्ती विजय महा.
पूजेला थोडा लेटच झाला, त्यामुळं आम्ही घरी जेवूनच आलो. बाकीची पण घरी जेवूनच आले. तिथे जी लहान मुलं आणि माणसं वगैरे होती पूजेला, त्यांना जेवायला वाढलं. तर आता सरळ भेटूया आपण संध्याकाळीच रात्री. आता संध्याकाळचे वाजले 7:30, तर लवकर चालू करूया बोलले जेवण, कारण पावसापाण्याचे दिवस आहेत आणि सगळे गावकरी बघू शकताय आलेले आहेत जेवायला. आणि बाहेरही काय आहेत थोडे उभं आणि आतमध्ये आहेत. बाजूच्या घरात मग सकाळी दाखवलं की रोहितच्या घरात जेवण बनवलं होतं आणि तिथून मग इकडं सर्व मुलं वगैरे वाढायला चालू आहेत महाप्रसाद.
हे विनोद इकडे.
तर म्हणजे आमच्या गावात असा एक नियम आहे की बाहेरचे पाहुणं पै किंवा गावातली मोठी माणसं वगैरे जेवून झाल्याशिवाय गावातले एकही पोर जेवायला बसत नाही आणि बसणारही नाही, कारण सगळे जेवून झाल्यानंतरच आम्ही जेवायला बसतो. लास्टची पंगत आमचीच असते. तर मी जेवायला बसलो आहे आणि भूकही जास्त लागली आणि अशी पंगत असेल ना, ज्याला भूक नसेल त्यालाही दोन घास जास्त जाणारच जाणार आणि भारी वाटतं पंक्तीमध्ये जेवायला. तर हा छोटासा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करतोय. तर भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.